की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीने जर आपला कोणी विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला. म्हणून मी आपल्या सगळ्या जणींच्या वतीने आज त्यांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते. आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सतरा ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्ट पासून जोपर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. पण जी योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासाठी आणलेली आहे त्याचा आनंद आणि उत्साह इतका आहे की आणखीन एक कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्या निमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला अडीच कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो अडीच कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने आहे. आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला आज राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्यारीत्या ही योजना आणखी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विभागामार्फत करण्यात येईल. आज महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या व्यतिरिक्त पिंक रिक्षाची योजना साहेब आपण घोषित केलेली आहे आणि राज्यातील सतरा महानगरपालिकांमध्ये दहा हजार पिंक रिक्षा या आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. जुलै महिन्यापासून घेतात. तसंच हा जो सन्मान निधी दिला जात आहे या निधीमार्फत आपल्याला अधिकाधिक स्वतःला सक्षम करून घ्यायचं आहे आणि म्हणूनच या योजनेअंतर्गत आम्ही जॉईंट अकाउंटचा नियम न ठेवता तुमचं स्वतंत्र खातं असावं हा नियम ठेवला, कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो येतो आणि त्याचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो. म्हणूनच हा आनंद देणाऱ्या आपल्या तिन्ही लाडक्या भावांना आपल्या सर्वांच्याच वतीने आपण पुन्हा एकदा शुभेच्छा त्या निमित्ताने देऊया. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती राहील की राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तीन आपल्या ज्येष्ठ लाडक्या भावांसाठी एकदा जोरात आपण टाळ्या वाजवून त्यांच्या मनापासूनचे ऋण या ठिकाणी व्यक्त करूयात.